दिवा परिसरातील अनधिकृत बांधकामांच्या 14 नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहे. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने केलेल्या या कारवाईमध्ये 10 मोटर पंप जप्त करण्यात आले असून 11 बोरवेल ह्या बंद करण्यात आल्या आहे आणि या सर्व नळ जोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या आणि या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई देखील करण्यात येत आहे. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्यास त्याची कागदपत्र तपासण्यात यावी आणि तसंच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावं. त्याप्रमाणेच महापालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतले असल्यास ते देखील तातडीने खंडित करावं, असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणी पुरवठा विभागाला दिले आहे. त्याच अनुषंगाने दिवा प्रभाग समिती क्षेत्रात 25 आणि 26 जुलै रोजी अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम हाती घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे. आणि या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहे. पंप देखील जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोरवेलही बंद करण्यात आल्याचं पवार यांनी सांगितलंय. तर दिवा प्रभाग समिती क्षेत्रात शीळ महापे रोड परिसर, दातिवली रोड, शांतीनगर, मुनीर कंपाऊंड या भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.